चोपडा शहरात गणपती विसर्जनाची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात, गुलालांच्या उधळणीत आणि भक्तिमय वातावरणात सुरू आहे. घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी शहरातील मुख्य रस्त्यावरून विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला असून शहरात ठिकठिकाणी स्वागत स्टॉल, राजकीय नेत्यांची उपस्थिती आणि पोलीस प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त पाहायला मिळाला असून गोल मंदिर मार्गावरून सुरू झालेली मिरवणूक मुख्य रस्त्यावरून विसर्जन स्थळाकडे मार्गस्थ झाली. ढोल ताशाचा गजर, भजन आणि पारंपरिक वेशभूषेत नाचणारे तरुण यामुळे शहरात उत्साहाचं वातावरण होतं. मिरवणुकीदरम्यान विविध राजकीय आणि सामाजिक संस्थांनी मंडळांचं स्वागत केलं. यावेळी आमदार चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लता सोनवणे, माजी सभापती अरुणभाई गुजराती, प्रदेश उपाध्यक्ष संदीप पाटील यांची उपस्थिती नोंदवली होती. नगर परिषदेने शिवाजी चौकात नियंत्रण केंद्र उभारलं होतं, तर पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांनी स्वतः हजेरी लावून सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. ड्रोन मदतीने संपूर्ण मिरवणुकीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात आलं होतं.